राजकारण समाजकारण कृषी व उद्योग मनोरंजन व क्रीडा आपण पाहत आहात न्यूज एटीन महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राचा गिरीश गीता दत्तात्रय महाजन ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक सत्सद विवेक पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तर्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आगस न न्याय वागणूक देईन मी मी गिरीश गीता दत्तात्रय महाजन ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही आपण पाहत आहे न्यूज एटीन महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राचा महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा